नमस्कार. सर्वप्रथम मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि आजचा विषय जो वाचून तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, माझ्या व्हिडिओला तुम्ही क्लिक केलेला आहे, अर्थात अतिशय गंभीर स्वरूपाचा हा गुन्हा महाराष्ट्रात घडत आहे आणि एकूण जे ड्रग्सची प्रकरणं वेगवेगळ्या ठिकाणी दिसत आहेत आणि त्यातही ती ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेली आहेत, हे अतिशय दुर्दैवी आहे, अतिशय गंभीर आहे आणि याच विषयावरती पुढचे सात आठ मिनिट मी बोलणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत होतं की मागच्या गेलेल्या फेब्रुवारी महिन्यामध्ये सांगलीमध्ये जो ड्रग्सचा साठा सापडलेला होता, त्यानंतर हे प्रकरण अगदी मराठवाड्यातील गाव खेड्यापर्यंत सुद्धा पोहोचलेलं आहे. काल परवा तुळजापूरमध्ये सुद्धा ड्रग्सचा साठा सापडलेला आहे, अशाही बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या असतील. त्याचबरोबर अमरावतीमध्ये सुद्धा अशा पद्धतीचा साठा सापडलेला आहे आणि धक्कादायक बातमी अशी आहे की लातूरमध्ये सुद्धा एक कारखाना होता आणि त्या कारखान्यामध्ये सुद्धा काही कोटींचा हा साठा जप्त केलेला आहे. त्यामध्ये काही पोलीस अधिकारी आहेत, काही पुजारी आहेत आणि एकूण संपूर्ण प्रकार हा फार धक्कादायक आहे. अगदी ग्रामीण भागातील तरुणांपर्यंत हे ड्रग्ज पोहोचलेले आहेत. जे ड्रग्सची प्रकरणं पुण्यामध्ये होती, जी ड्रग्सची प्रकरणं मुंबईमध्ये होती, ती ड्रग्सची प्रकरणं अगदी गावखेड्यापर्यंत पोहोचलेली आहेत, गावातील तरुणांपर्यंत पोहोचलेली आहेत आणि अगदी आपल्याच घरापर्यंत तर हे ड्रग्सचं प्रकरण पोहोचलेलं नाही ना, अशा पद्धतीचं सुद्धा चित्र आत्ता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि विशेषतः मराठवाड्यामधील प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्यामधील गावागावापर्यंत हे प्रकरण पोहोचलेलं नाही ना, याचा शोध घेण्याची गरज आहे, याचा शोध घेण्याची आवश्यकता आहे. सर्वप्रथम फेब्रुवारीमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहीत होतं की सांगलीमध्ये हे ड्रग्सचा फार मोठा साठा सापडलेला होता. हे प्रकरण संपूर्ण देशामध्ये गाजलेलं होतं, विशेषतः महाराष्ट्रामध्ये याची फार मोठी चर्चा झालेली होती आणि त्यानंतर एक दोन महिने गेल्याच्या नंतर मग एकामागून एक अशा पद्धतीचे साठे सापडायला सुरुवात झालेली आहे. काल परवा तुळजापूरमध्ये असाच एक साठा सापडला, ड्रग्सचा साठा सापडला. जे तुळजापूर एक देवस्थान आहे, ज्या तुळजापूरमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून, संपूर्ण देशामधून, वेगवेगळ्या राज्यामधून सुद्धा भाविक येत असतात, त्याच्या बातम्या, त्याच्या न्यूज आपल्यापर्यंत पोहोचलेल्या असतील आणि याच तुळजापूरमध्ये अशा पद्धतीने ड्रग्सचे साठे सापडतात आणि त्याच्यामध्ये काही पुजारी अडकलेले आहेत, काही पुजारी त्याच्यामध्ये सहभागी आहेत, काहीतरी पंधरा पुजारी याच्यामध्ये सहभागी आहेत अशा पद्धतीची बातमी आलेली आहे. आणि लाज याची वाटायला हवी की काही संघटना अशी मागणी करत आहे की पुजाऱ्यांची बदनामी करू नका, पुजाऱ्यांचं नाव घेऊ नका, पुजाऱ्यांचा याच्यामध्ये काही लोक जरी असतील तरी पुजाऱ्यांची नावं घेऊन पुजाऱ्यांची बदनामी करू नका. मात्र ते हे विसरलेले आहे की त्यातील काही पुजारी निर्लज्ज होऊन, जे खरं म्हणजे अशा पद्धतीने अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये असून, देवस्थानामध्ये पुजारी असून ते जर अशा पद्धतीने ड्रगच्या प्रकरणामध्ये असतील तर त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हायला हवी आणि त्यांचा नामोल्लेख पुन्हा पुन्हा करायला हवा. मात्र काही लोक पुजाऱ्यांची बदनामी थांबवा अशा पद्धतीची सुद्धा भूमिका घेत आहेत, ते अतिशय दुर्दैवी आहे. जर पुजाऱ्यांची त्याच्यामध्ये नावं आलेली असतील तर मग त्यांची नावं घेतलीच गेली पाहिजेत. जर आहे तर आहे, पुजाऱ्यांनी काही चुकीच्या गोष्टी केलेल्या असतील तर मग त्या केलेल्या आहेत आणि त्यांची नावं ही घेतलीच गेली पाहिजेत आणि त्यांना अद्दल घडवली गेली पाहिजे. विशेषतः <clears throat> जे पुजारी इतर पुजारी अशा नावांचा उल्लेख करू नका अशा पद्धतीने बोलत आहेत, मी तर असं म्हणेन की त्यांनी स्वतःहून हे जे पुजारी जे फरार आहेत ते कुठे लपलेले आहेत त्यांचे पत्ते शोधून द्यायला हवेत आणि अजून काही पुजारी जर त्याच्यामध्ये सहभागी असतील तर त्यांनी समोर येऊन त्यांची नावं सांगण्याची गरज आहे. त्याचबरोबर हे पुजारी जे गेल्या तीन चार वर्षापासून हे रॅकेट चालवत होते, आत्तापर्यंत फार अगोदरच त्या पुजाऱ्यांची नावं जाहीर होण्याची आवश्यकता होती, त्या पुजाऱ्यांना खरं म्हणजे पोलिसांच्या स्वाधीन करण्याची आवश्यकता होती. मात्र तुम्ही आत्तापर्यंत लपछपी केली, त्या पुजाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला किंवा त्या पुजाऱ्यांनी अशा पद्धतीनं अतिशय घातक हे कृत्य केलेलं आहे, त्या पुजाऱ्यांची बाजू घेण्याचं कसलंही कारण असणार नाही. दुसरं प्रकरण जे हाती लागलेलं आहे ते लातूरमधलं आहे. लातूरमध्ये एक कारखाना सापडलेला आहे आणि त्या कारखान्यामध्ये काही कोटींचं ड्रग्ज जप्त केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सहभागी कोण होतं तर त्याच्यामध्ये एक पोलीस कर्मचारी सहभागी आहे. तो कुठला आहे किंवा त्याची जात काय, त्याचा धर्म काय, त्याचा पंथ काय, ही गोष्ट महत्त्वाची नाही. मात्र पोलीस प्रशासनामधला एक व्यक्ती अशा पद्धतीनं एवढ्या घातक प्रकारामध्ये जर असेल तर ही खरं म्हणजे शर्मेची बाब आहे. हे महाराष्ट्र शासनाचंही अपयश आहे आणि त्याचबरोबर पोलीस प्रशासनाचं सुद्धा हे फार मोठं अपयश आहे. पोलीस प्रशासनाने खरं म्हणजे फार मोठं आत्मचिंतन करण्याची गरज आहे. पोलीस प्रशासन हे अवैध धंद्यांना सुरुवातीपासून पाठबळ देताना आपण बघितलेलं आहे. अवैध धंद्यांमधून काहीतरी हप्ते वसूल करून अशा पद्धतीनं धंदे चालवण्याचे प्रकार एक नव्हे, दोन नव्हे, हजारो नव्हे, लाखो असे प्रकार महाराष्ट्रात सुरू आहेत आणि पोलिसांच्या माध्यमातून असे अवैध धंदे, अवैध धाबे, अवैध गुटखा विक्री केंद्र, अवैध दारू विक्री केंद्र महाराष्ट्रामध्ये आहेत आणि हे पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे. पोलीस प्रशासनाचा खरं म्हणजे ही नाचक्की आहे आणि पोलीस प्रशासन हे किती याच्यामध्ये लुप्त झालेलं आहे हे आपण पाहू शकतो. आणि हे जो हा जो कारखाना सापडला आहे लातूरमध्ये त्याच्यामध्ये एका पोलिसाचा सहभाग आहे आणि पोलिसाच्या माध्यमातून या कारखान्यामध्ये अशा पद्धतीनं ड्रग्ज निर्मिती सुरू होती. काही कोटींचं ड्रग्ज त्या ठिकाणाहून जप्त करण्यात आलेलं आहे. हे अतिशय दुर्दैवी आहे. मी आवर्जून या ठिकाणी एक मुद्दा नमूद करेन की जेव्हा शिक्षकांना असं विचारलं जातं की तुम्हाला पगाराशिवाय अजून कुठलं उत्पन्न प्राप्त होतं तर त्यांना फुटकी कवडीही पगाराशिवाय मिळत नाही. जो काही पगार मिळतो त्याच्यामध्ये हे शिक्षक बांधव महाराष्ट्रातील तमाम महाराष्ट्रातील शिक्षक बांधव खरं म्हणजे त्यांचा हा गौरव व्हायला हवा की पगाराशिवाय त्यांना एकही रुपयाचं उत्पन्न नसतं. संपूर्ण पगार हा इमानदारीने असतो. आणि पोलीस प्रशासनाच्या बाबतीत जर बोलायचं जर झालं तर पोलीस प्रशासनाचा पगार हा संपूर्णपणे सुरक्षित असतो आणि त्यांचं सगळं कुटुंब जर कुठल्या प पद्धतीनं चालत असेल तर हे ह्या वरच्या कमाईवरून चालत असतं आणि त्याच पद्धतीनं गावागावामध्ये, खेड्या खेड्यापाड्यामध्ये, शहरामध्ये, गल्ल्या गल्ल्यामध्ये अशा पद्धतीनं अवैध धंदे सुरू आहेत.
गुटखा विक्री आणि निर्मिती ही खरं तर महाराष्ट्रात बंदी आहे, कायद्यानुसार बंदी आहे. मात्र महाराष्ट्रातील तमाम टपऱ्यांमध्ये, पान टपऱ्यामध्ये, पान शॉप्समध्ये, काही दुकानांमध्ये सर्रास गुटखा विक्री सुरू आहे आणि याला पोलिसांचं पाठबळ आहे हे कुणीतरी एखाद्या ज्योतिषाने येऊन सांगण्याची गरज नाही. त्याचबरोबर अशा पद्धतीनं हे जे ड्रग्ज विक्री प्रकरण आहे हे सुद्धा अशाच पद्धतीनं सुरू आहे, अशाच पद्धतीनं त्याला बेमालूमपणे महाराष्ट्रभर ते पोहोचलेलं आहे आणि तुम्हाला आम्हाला कल्पनाच नाही. त्या पद्धतीनं तुळजापूरमधल्या काही लोकांनी असं सांगितलेलं आहे की हे हा जो संपूर्ण प्रकार आहे तो तीन चार वर्षापासून सुरू आहे आणि तीन चार वर्षापासून त्याच्याविषयी अजून कोणीही बोललेलं नाही, हे सुद्धा अतिशय धक्कादायक आहे. मग पोलीस प्रशासन इतके दिवस काय करत होतं? कुठल्या एकाही पोलीस अधिकाऱ्याला असं का वाटलं नाही की हे जो प्रकार सुरू आहे तो चुकीचा आहे आणि हा थांबवला गेला पाहिजे, असं एकाही पोलिसाला नेमकं का वाटलं नाही? काही सामाजिक कार्यकर्ते महाराष्ट्रात आहेत, त्या एकाही सामाजिक कार्यकर्त्यापर्यंत हा प्रकार अजूनपर्यंत का पोहोचलेला नव्हता? त्याचबरोबर मी असंही नमूद करेन की हे जे ड्रग्ज ज्यांच्यापर्यंत पोहोचत होते आणि ज्याचे जे ग्राहक होते, जे तरुण असतील किंवा इतर जी कोण लोक असतील, ते हजारो लाखोंच्या संख्येने असणार आहे. त्यातील एकाही व्यक्तीला असं का वाटलं नाही की जो प्रकार आहे तो अतिशय घातक आहे आणि जो आजपर्यंत आपण पुण्यामध्ये पाहत होतो, मुंबईमध्ये पाहत होतो, तो अगदी गावापर्यंत पोहोचलेला आहे. हा प्रकार कुठेतरी थांबावा असं एकाही ग्राहकाला, एकाही तरुणाला, त्याच्यामध्ये जे गुंतलेले आहे त्याच्यामधल्या एकाही व्यक्तीला का वाटला नाही, हा सुद्धा सवाल खरं म्हणजे आपल्या प्रत्येकाने स्वतःला विचारण्याची आवश्यकता आहे, प्रशासनाला विचारण्याची आवश्यकता आहे. आणि एवढं असून सुद्धा तीन चार वर्षापासून हे प्रकार सुरू आहेत. कोट्यावधींचा ड्रग्ज खेड्यापाड्यामध्ये जप्त होताना आपल्याला दिसत आहे. त्याची निर्मिती अगदी थेट लातूरमध्ये निर्मिती सुरू आहे. खरं म्हणजे आजपर्यंत आपण असं बघत होतो की कुठून तरी विदेशातून ते आलेलं आहे किंवा पुण्यातून आलेलं आहे, मुंबईतून आलेलं आहे, कुठेतरी एस टी स्टँडवरती किंवा पोलीस स्टेशन एखाद्या विमानतळावरती ते पकडलं गेलेलं आहे, अशा बातम्या आपल्यापर्यंत येत होत्या. मात्र आत्ता हे ड्रग्ज अगदी खेड्यात त्याची निर्मिती सुरू आहे, तर मग ते किती घरापर्यंत पोहोचलेलं असेल, किती मुलांपर्यंत पोहोचलेलं असेल आणि किती मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त झालेले असतील, हा खरं म्हणजे आपल्या सगळ्यांनी आता विचार करण्याची गरज आहे. याच्यामध्ये दुसरं एक असं आहे की स्थानिक नेत्यांचा याच्यामध्ये सहभाग होता का, तर एका टी व्हीवरती जेव्हा लाईव्ह काही चर्चेचा कार्यक्रम होता त्याच्यामध्ये असं एका व्यक्तीने असं सांगितलेलं आहे की तुळजापूरचे जे स्थानिक नेते आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांचं याला पाठबळ होतं आणि त्यांच्याच कृपेमुळे हा गोरखधंदा सुरू होता, हे सुद्धा अतिशय धक्कादायक आहे. मग हे स्थानिक कार्यकर्ते नेमके काय करत होते, स्थानिक नेते नेमके काय करत होते, मग ते लातूरचे पालकमंत्री असतील, त्याचबरोबर धाराशिवचे पालकमंत्री असतील, सांगलीचे पालकमंत्री असतील आणि आत्ता नव्यानेच एक अजून समजलेलं आहे की अमरावतीमध्ये सुद्धा अशा पद्धतीने माट साठा जप्त केलेला आहे. मग त्या अमरावतीचे पालकमंत्री नेमके काय करत आहेत, त्यांचं जे संपूर्ण प्रशासन आहे ते नेमकं काय करत आहे, अशा पद्धतीने जर खेड्यापाड्यापर्यंत आणि मराठवाड्यातील गावागावापर्यंत जर हे प्रकरण पोहोचलेलं असेल तर हे अतिशय धक्कादायक आहे, अतिशय दुर्दैवी आहे आणि अतिशय गंभीर स्वरूपाचं आहे, हे सुद्धा आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर दुसरा अजून एक मुद्दा आहे <clears throat> की गेल्या तीन चार वर्षापासून महाराष्ट्रातील ग्रामीण भागामध्ये एक पान शॉप नावाचा एक प्रकार नवीन सुरू झालेला आहे. अगदी छोट्याशा टपरीसाठी पाच पाच दहा दहा लक्ष रुपये खर्च करून अलिशान पान शॉप्स तयार केले जात आहेत आणि त्याच्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारची काहीतरी पेय ठेवली जात आहेत, वेगळ्या प्रकारचे काही गुटखे ठेवले जात आहेत, वेगळ्या प्रकारचे काही मावा ठेवले जात आहेत. त्याच्याबरोबर काही अशाच पद्धतीनं काही ड्रग्ज याच पान शॉपच्या माध्यमातून विक्री होत आहेत का याचासुद्धा गांभीर्याने याचा तपास होण्याची आवश्यकता आहे. एकूण हा जो संपूर्ण प्रकार आहे आणि हा ड्रग्जचा जो प्रकार महाराष्ट्रामध्ये सुरू आहे अतिशय घातक आहे आणि हा खेड्यापाड्यापर्यंत पोहोचलेला आहे. वेळीच सावध होण्याची आवश्यकता आहे. मी अगदी महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यापर्यंत जाणार नाही किंवा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापर्यंत जाणार नाही, मात्र याला जे कोणी जबाबदार असतील त्यांनी फार गांभीर्याने हे प्रकरण घेण्याची आवश्यकता आहे. एका बाजूला आपल्या संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे की औरंगजेबाची कबर खोदण्यासाठी एक आंदोलन सुरू होतं, नंतर मग हिंदू मुस्लिम दंगली होतात आणि त्याच्यावरती आपण सगळेजण मशगूल होतो आणि दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीनं ड्रग्ज अगदी महाराष्ट्रातील खेड्यापर्यंत पर्यंत पोहोचतं. असंच नव्हे तर महाराष्ट्रातील खेड्यात त्याची निर्मिती सुरू होते. हे अतिशय दुर्दैवी आणि अतिशय धक्कादायक आहे. आणि त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी त्याच्यामध्ये समाविष्ट असतो आणि एका मंदिराचे पुजारी याच्यामध्ये असतात. पुजारी तो लहान असो मोठा असो, तो अजून कुठल्या पद्धतीचा असो, किंवा असं सांगितलं जातं की तुळजापूरमध्ये तीन चार हजार पुजारी आहेत, मग त्यामधील चार पाच किंवा दहा पंधरा पुजारी असतील तर सगळ्या पुजाऱ्यांना अशा पद्धतीनं बदनामी करू नका. मात्र हे बदनामी वगैरेचं काही नाही, जर त्याच्यामध्ये पुजारी सहभागी आहेत तर आहेत, पुजारी आहेत तर पुजारीच आहेत. त्यांचं नाव एकदा नव्हे दोनदा नव्हे हजार वेळा घेतलं जाईल. त्याचं कुणीही अशा पद्धतीनं पुजाऱ्यांचं नाव घेऊ नका अशा पद्धतीनं कोणी म्हणू शकत नाही. हे पुजारी गेल्या तीन चार वर्षापासून हे हा गोरख धंदा करत आहेत, लाजा सोडून जर करत आहेत तर त्यांचं नाव घेतलंच गेलं पाहिजे आणि याच्यामध्ये जे कोणी समाविष्ट असतील त्यांना कठोरातली कठोर शिक्षा केली पाहिजे आणि हा संपूर्ण जो धंदा आहे तो उद्ध्वस्त करण्याची जबाबदारी संबंधित यंत्रणेची आहे. अशा पद्धतीचं विश्लेषण या ठिकाणी करतो आणि तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.